नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये जास्वंदच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. जास्वंदच्या झाडाला भरपूर फुले येण्यासाठी, झाडाच्या चांगल्या वाढीसाठी कोणती खते द्यायची, झाडावरती जर कीड लागली असेल तर कोणती कीटकनाशक फवारायचे, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणकोणती कामे करायची, या सगळ्या विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आता फेब्रुवारीपासून सर्व फुलांच्या झाडाप्रमाणे जास्वंदच्या झाडाची देखील वाढ ही चांगली होते आणि झाडांना फुले देखील ही भरपूर लागत असतात. त्यामुळे झाडाची छाटणी देखील तुम्ही आता करू शकता. छाटणी केल्यामुळे झाडावरती खूप साऱ्या नवीन फांद्या येतात आणि झाडावरती जेवढ्या जास्ती फांद्या तेवढेच झाडावरती कळ्या आणि फुले देखील ही जास्त प्रमाणामध्ये लागत राहतात. जास्वंदच्या झाडावरती अशा भरपूर कळ्या फुले येण्यासाठी कोणते खत द्यायचे हे आपण पुढे पाहणार आहोतच. पण जेव्हा जास्वंदच्या झाडावरती अशा कळ्या यायला सुरुवात होत असते तेव्हा कीड देखील ही लवकर लागत असते. त्यामुळे सुरुवातीपासूनच कोणत्याही एखाद्या कीटकनाशकाचा फवारा करणे हे आवश्यक असते. म्हणजे ज्या कळ्या लागलेल्या आहेत त्या गळणार नाहीत आणि फुले देखील मोठ्या आकाराची उमलतील. तर झाडावरती कीड लागू नये म्हणून मी आज आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असणाऱ्या या हळदीचा वापर हा करणार आहे. कारण हळद ही बुरशीनाशक, कीटकनाशक म्हणून खूप छान काम करत असते. या हळदीचा वापर आपण दोन प्रकारे करू शकतो. एक तर तुम्ही याचा कोरडी अशीच मातीमध्ये मिक्स करून देता येते किंवा या हळदीचे पाणी तयार करून त्याचा स्प्रे जरी तुम्ही झाडावरती केलात तरी देखील झाडावरती लागलेली जी कीड आहे ती निघून जाते. तर त्यासाठी एक लिटर पाण्यामध्ये साधारण अर्धा ते पाऊण चमचा ही हळद मिक्स करून संपूर्ण झाडावरती एक महिन्यातून एकदा जरी तुम्ही या जास्वंदच्या झाडावरती फवारा केलात तर झाडावरती कसल्याही प्रकारची कीड ही लागणार नाही. जास्वंदच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी या झाडाच्या कुंडीतील जी माती आहे ती देखील पंधरा ते वीस दिवसातून एकदा तरी अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करावी. त्यामुळे माती अशा प्रकारे भुसभुशीत होते. मातीमध्ये हा ऑक्सिजन खेळता राहतो आणि आपल्या झाडाच्या मुळांना हा ऑक्सिजन व्यवस्थित पोहोचला गेल्यामुळे झाडांच्या मुळांची वाढ ही चांगली होते. साहजिकच आपले झाड देखील हे चांगले वाढते. त्याचबरोबर जास्वंदच्या झाडाला भरपूर फुले येण्यासाठी या झाडाला दिवसभर एक पाच ते सहा तास इतके भरपूर ऊन मिळेल अशा ठिकाणीच हे झाड लावलेली कुंडी ठेवावी. कारण भरपूर सूर्यप्रकाश मिळाला तरच झाडाला फुले जास्ती लागतात, नाहीतर झाडाची वाढ होते मात्र फुले ही अगदीच कमी प्रमाणामध्ये ही लागत राहतात.
जास्वंदच्या झाडावरची उमललेली जी फुले आहेत ती देखील तशीच न ठेवता ती वेळोवेळी ही कट करावी, नाहीतर त्या ठिकाणी हे अशा प्रकारे बीज तयार होण्याची प्रक्रिया ही चालू होते आणि आपल्या झाडाची सर्व एनर्जी ही बीज तयार करण्यामध्येच खर्ची होते आणि झाडावरच्या ज्या इतर कळ्या आहेत त्या लवकर उमलत नाहीत किंवा झाडावरती फुले देखील ही कमी प्रमाणामध्येच ही लागत राहतात. जास्वंदच्या झाडाला भरपूर फुले येण्यासाठी आज आपण या राखेचा वापर हा करणार आहोत. लाकूड जाळल्यानंतर अशा प्रकारची राख ही तयार होते. राख ही झाडांना फुले येण्यासाठी अतिशय उपयुक्त अशी आहे, कारण याच्यामध्ये हे पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे घटक हे मुबलक प्रमाणामध्ये असतात आणि झाडांना भरपूर फुले येण्यासाठी याच घटकांची ही आवश्यकता असते. राख हे खत म्हणून जसे झाडांसाठी फायदेशीर आहे तसेच ते बुरशीनाशक, कीटकनाशक म्हणून देखील याचा झाडांना खूप चांगला असा फायदा होतो. मात्र त्याचा खत म्हणून वापर करताना हा प्रमाणशीर करणे हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. झाडांना राख देण्यापूर्वी ही अशा प्रकारे कुंडीतील मातीमध्ये गोल वर्तुळ करून घ्यायचे आणि या मातीमध्ये एका झाडासाठी फक्त अर्धा चमचा एवढाच या राखेचा वापर हा करायचा आहे, जास्ती करायचा नाही. राख टाकल्यानंतर वरून आपल्याला मातीही टाकून द्यायची आहे. अशा प्रकारे राखेचा वापर केल्यानंतर झाडाला भरपूर असे पाणी द्यायचे. जर तुमच्याकडे राख नसेल तर तुम्ही केळीच्या सालीची जी पावडर आहे त्याचा किंवा बटाट्याच्या सालींचा देखील हा वापर करू शकता. तर अशा प्रकारे हळद, राख यासारख्या वस्तूंचा वापर करून देखील तुम्ही जास्वंदच्या झाडावरती अशा प्रकारे भरपूर फुले ही मिळवू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.